नमस्कार. आज आपल्याबरोबर शैलेश प्रभाकर बांदिवडेकर आहेत, ज्यांनी 2018ला सेवानिवृत्त झाल्यानंतर काही एक मदत पाहिजे होते म्हणून गणेश बाबूराव दळवी हे एक शिक्षक आहेत आणि त्यांना ती मदत केली होती आणि ती मदत त्यांना केल्यानंतर काही द्रव्य रूपामध्ये जी मदत केली ती त्यांना रिटर्न नाही मिळाली. तर मी सर्वप्रथम प्रभात समाचार कार्यालयामध्ये त्यांचं हार्दिक स्वागत करतो, त्यांनी प्रभात समाचारशी संपर्क केल्यामुळे. साहेब, काय सांगाल की तुमच्याबरोबर काय असा अन्याय घडलेला आहे आणि तुम्ही काय न्यायालयाने लढाई लढत आहात?
हा गणेश बाबुराव दळवी आमच्या सोसायटीमध्ये राहतो, पाटणकर रेसिडेन्सी बी विंग वरच्या मजल्यावर. त्यांना मुंबईला फ्लॅट घ्यायचा होता, येऊन ते माझ्याकडे रिक्वेस्ट करायला लागला, मला थोडी पैशाची मदत करा म्हणून. माझे जे ग्रॅज्युएटीचे पैसे आले होते त्यावेळेला ह्याला मी 5 लाख रुपये दिले होते आणि मला सांगितलं 2 महिन्यात मी देतो, काय ते तुमचं मी बँकेत तुम्ही ठेवा, बँकेचं व्याज देतो, एवढं पण बोललेला. अजूनपर्यंत मला वारंवार त्याला विनंती करून त्यांनी मग घरी गेलं की मला बायको मिसेस गेलं की त्यांना सांगायचं आम्ही 112ला फोन लावतो, दमदाटी द्यायचा. आणि मग मी न्यायालयात तुम्ही आता 138 त्यांनी लावलेला आहे कायदा.
तुम्हाला पैसे ज्यावेळी तुम्ही दिला त्यावेळी कोण तुमच्याकडे लेखी केलं होतं का, काय मध्यस्थी केलं होतं का?
हा, चेक घेतलेले मी आणि लेखी पण घेतलेले याकडनं आणि त्यांनी थोडे दिलेत मला पैसे. हां.
आता तुम्ही एवढी मोठी अमाऊंट दिली तर तुम्ही काहीतरी बेस होता की एखाद्याला मदत व्हावी म्हणून तुम्ही अमाऊंट दिली, परंतु आताची सिच्युएशन अशी आहे की तुम्ही बोलताय रिटायरमेंट आहे आणि तुमच्या घरी पण एक काही वर्षापूर्वी दुःखद घटना घडली, तुम्हाला इन्कम सोर्स नाही आहे, मग कसा काही तुमचा परिवार चालतो आणि कसे काय सिच्युएशन आहे आजची?
ज्या वेळेला ते येऊन बसले, रडकुंडीला आले, ज्या वेळेला माझा पण मुलाचा ॲक्सिडेंटमध्ये गेला होता, मी एक समज एखादाला मदत करूया म्हणून दिले. त्यांनी मला 2 महिन्यात मी तुमचं परत पैसे देतो बोलले. आज ते आता काय 2021ला त्यांनी माझ्याकडनं पैसे घेतले आणि त्यातले निम्मे दिले त्यांनी आणि बाकीचे द्यायला मी रोख दिले, मी देत नाही, तुम्हाला काय गुन्हा कर का असं मला दमदाटी द्यायचा. आम्ही घरामध्ये दोघं नवरा बायको राहतो, आमचं हे झालं आहे, माझ्या मिसेस आत्ता या 2 महिन्यापूर्वी माझे एन्जिओप्लास्टी 3 लाख रुपये खर्च आला, तेव्हा आमचे शेजारी लोक आजूबाजूला अरे बाबा त्याचे पैसे देऊन टाक, त्यांना गरज आहे, पण तरी नाही, मी ह्यांना रडवणार असं वाटेल ते बोलायचा. त्यामुळे आम्ही न्यायालयाचा दरवाजा हे केलेला आहे.
गणेश दळवी सर जे आहेत ते नेमकं काय करतात, म्हणजे काय आहे त्यांचा व्यवसाय, काय आहे, ते कसं काय?
ते मुंबईला शाळेमध्ये टीचर आहेत. हां, चांगल्या ह्याच्यावर आहेत ते. आणि घरी त्यांची मिसेस आणि दोघे मिळून क्लास ट्युशन पण घेतात अनलिगली. त्यांना सोसायटीने वारंवार विनंती करून तरी ते ऐकत नाही. उलट सोसायटीला ना ह्याच्यात कशीत पकडतात. 20 ते 25 मुलं घेतात. आता नवीन नियमाप्रमाणे नाही, तसं घरामध्ये ट्युशन घेता येत नाही, कॉमर्शियल होतं ते. तरी कमीत कमी 4 ते 5 मुलाला घ्यायला
त्यांनी ते जर ते ट्युशन घेत असतील तर सोसायटीकडे काही त्यांनी लेखी पत्र वगैरे काय दिलं असेल?
नाही, काही त्यांनी त्यांनी काही दिलेलं नाही सोसायटीला आतापर्यंत. त्याला बॉन्ड लिहून द्यायला सांगितलेलं, मुलांची जबाबदारी मी घेणार, ते पण द्यायला तयार नाही.
तुम्ही जर आता बोललात की न्यायालयीन लढाई चालू आहे आणि आम्ही सेवानिवृत्त असल्यामुळे आमचा आधार कोणी नाही आहे आणि तीच आम्हाला ग्रॅज्युएटी काय जे काही पेन्शनचे पैसे मिळाले ते पैसे आमच्याकडे होते. तर आता न्यायालयीन लढाई कुठपर्यंत आहे?
तो जजनी त्या जज साहेबांनी त्यांना सांगितलं, तू आम्हाला बॉन्ड लिहून दे, जामीन घे, तरी तो याला हजर राहत नाही तारखेला. अजून त्याच्यावर वॉरंट निघालेलं नाही आहे.
मग तुमची अशी न्यायालयाकडून काय अपेक्षा आहे की तुम्ही बोलताय की आता आम्हाला खर्चाचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या मिसेसची बायपास झालेली आहे आणि औषधा पाण्यासाठी पैसा लागतो आणि जी आमची काही पुंजी होती ती बँकेत ठेवण्यापेक्षा आम्ही त्यांना दिली होती. आज काय इच्छा तुम्ही सांगाल, न्यायालयाकडे प्रकट कराल की लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी?
मी आता ते 25 तारखेला मी तारीख होती, त्या दिवशी मी जज साहेबाला आणि सांगितलं, वकील साहेबांना, मला अशी परिस्थिती आहे, माझ्याने पण चालता येत नाही, पायाचा त्रास आहे. आणि त्यांची वाट बघितली 3 वाजेपर्यंत, तो आलेला नाही आहे. परत 5 तारीख घेतली, 5 तारखेला पण तो गेला नाही. आता पुढची तारीख आता नाही आलं तर साहेब बोलले याच्यावर आता वॉरंट काढायला लागणार.
नक्कीच. मग तुम्हाला असं काय समाजाला आव्हान सांगाल की तुमच्यासारखे असे बरेचसे सिनियर सिटीजन बऱ्याच जागेवर फसतात, तर लोकांना काय सांगाल?
त्याने त्यांनी असं बऱ्याच लोकांना फसवलं, पण हे त्यांना ह्या काही लोकांना सवय असते ही. हां, ह्याच्यापुढे लोकांनी अशा माणसाकडून सावध राहावं.
नक्कीच. आताच आपण पाहिलं की Prabhat Samachar कार्यालयामध्ये आपले शैलेश प्रभाकर बांदिवडेकर होते. ते सेवानिवृत्त झाल्यानंतर एखाद्याला मदत ह्या रूपाने काहीतरी अमाऊंट दिली, परंतु आताची अशी सिच्युएशन आहे की त्याने 2018 नंतर सेवानिवृत्त झाल्यावर घर ते कमवता आणि करता एक मुलगा होता, तो पण अपघाती निधन झालेलं आहे त्यांचं आणि आता त्यांना गरज आहे की औषधा पाण्याची आणि न्यायालयीन लढाई चालू आहे. ते किती दिवस चालू होईल काही माहीत नाही, पण आपला पैसा असून सुद्धा तो आपल्याला वेळेत मिळत नाही आणि ही सिच्युएशन असल्याकारणाने बिकट परिस्थिती निर्माण झाल्यानंतर ते Prabhat समाचारच्या वतीने आपल्याला आवाहन करतायत किंवा न्यायालयाला आवाहन करतायत किंवा अखंड देशामध्ये बांधवांना आवाहन करतायत की तुम्ही ज्यावेळी सेवानिवृत्त होता तुमची जी पुंजी आहे ते व्यवस्थित कुठेतरी लावली पाहिजे. एखाद्या व्यक्तीला विश्वासाने दिलात आणि ती परत नाही भेटली तर आयुष्यभर जे 58 वर्ष 60 वर्ष आपण सर्व्हिस केली आणि सर्व्हिसच्या माध्यमातून शेवटी ज्यावेळी आपल्याला आधार नसतो आणि तो आधार म्हणजे आपली जी काही पेन्शन असते किंवा ग्रॅज्युएट असते ते आपण कुठेतरी योग्य चांगल्या बँकेत ठेवलं पाहिजे. त्याच्यावरती काहीतरी जे काही आपल्याला इंटरेस्ट येईल आणि त्या मोबदल्यामुळे आपला परिवार चालवू शकतो. आज आम्हाला कुठचाही आधार नाही आहे. Prabhat Samacharवरती ते असं आवाहन करतायत की लवकरात लवकर ह्या केसचा निकाल लागावा आणि आमची जी दिलेली पुंजी जी आहे ती आम्हाला रिटर्न मिळावी, जेणेकरून आमच्या आयुष्यातले शेवटचे जे दिवस आहेत ते चांगल्याप्रमाणे आम्ही जगू शकतो, औषधं पाणी करून जगू शकतो. नाहीतर आम्ही गेल्यानंतर ती जर आम्हाला नंतर अमाऊंट मिळणार असेल तर त्याचा फायदा काय? Thank you.